विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची,
हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
संविधान आर्मी व विविध दहा संघटनांच्या वतीने आमची या ठिकाणी पत्रकार परिषद आम्ही आज तीन जुलै या रोजी आयोजित केलेली आहे. आणि आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून वरणगाव फॅक्टरी या वरणगाव फॅक्टरीमध्ये आमच्या एका मागासवर्गीय वरिष्ठ अधिकारी जे सतीश इंगळे साहेब यांचा या ठिकाणी कारतूस चोरी प्रकरणी खोट्या गुन्ह्यामध्ये या ठिकाणी अडकवण्यात आलेला आहे. आणि हा जो खोटा गुन्हा या ठिकाणी इंगळे साहेबांच्या विरुद्ध दाखल करण्यात आलेला आहे, या दाखल गुन्ह्यामध्ये जे वरणगाव फॅक्टरीमध्ये काम करणारे इतर जे त्रिकूट आहेत, या त्रिकुटाच्या संगनमतातून, डावातून, षडयंत्रातून हा पूर्वनियोजित प्लॅन करून सतीशजी इंगळे साहेब या वरिष्ठ अधिकाऱ्यांना या ठिकाणी टार्गेट करून त्यांना या चोरीच्या गुन्ह्यामध्ये फसवण्यात आलेला आहे. आणि या फसवण्यामागे या त्रिकुटांचा हा या ठिकाणी हात आहे. म्हणून या ठिकाणी आमचे वरिष्ठ अधिकारी, मागासवर्गीय अधिकारी सतीशजी इंगळे साहेब यांना या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांची बदनामी करून, त्यांची प्रतिमा मलिन करून त्यांचे चारित्र्य हनन करण्याचा जो डाव या ठिकाणी या त्रिकूट काही विशिष्ट लोकांनी या ठिकाणी रचून या ठिकाणी यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून या ठिकाणी इंगळे साहेबांच्या समर्थनार्थ आणि या त्रिकुटांच्या निषेधार्थ या संपूर्ण प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे आणि या संपूर्ण जे पूर्वनियोजित जे षडयंत्र आहे याचा पर्दाफाश झाला पाहिजे. म्हणून पर्दाफाश जन आंदोलन तीन दिवसीय आम्ही या ठिकाणी जाहीर करत आहोत. आठ जुलैला वरणगाव बस स्टँड येथून ते लॉंग मार्च आमचा वरणगाव फॅक्टरीपर्यंत विविध दहा संघटनांचा त्या ठिकाणी निघणार आहे. दुपारी दोन वाजता हा लॉंग मार्च आमचा वरणगाव येथून पायी जाऊन वरणगाव फॅक्टरीला आम्ही या ठिकाणी जाब विचारणार आहोत आणि इंगळे साहेबांना इन्साफ देऊ अशा पद्धतीच्या गगनभेदी घोषणा त्या लॉंग मार्चच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी लावणार आहोत. आणि त्यानंतर पुन्हा या ठिकाणी अकरा जुलैला पुन्हा या ठिकाणी जे आहे आमचं अर्धनग्न मोर्चा वरणगाव फॅक्टरीच्या गेटवरती आम्ही त्या ठिकाणी नेणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी पुन्हा पंधरा जुलै रोजी या ठिकाणी आम्ही जे आहोत दोनशे स्त्री पुरुषांचं विविध दहा संघटनांच्या वतीने, कामगार संघटनांच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी जे आहे नगरसेविका सौ पुष्पा जगन सुरोणे, माजी पंचायत समिती सदस्य वरणगाव यांच्या नेतृत्वामध्ये दोनशे स्त्री पुरुषांचं आमरण उपोषण वरणगाव फॅक्टरी गेटवरती आम्ही या ठिकाणी दुपारी बारा वाजता सुरू करणार आहोत. आणि दिल्ली आणि मुंबईच्या ज्या पंधरा जुलै आणि पंधरा ऑगस्टच्या पण तीस जुलै आणि तीस ऑगस्टच्या रेल रोको आंदोलनामध्ये, नामांतराच्या आंदोलनामध्ये हा प्रश्न देखील या ठिकाणी घेऊन जोपर्यंत इंगळे साहेबांना न्याय मिळत नाही आणि ज्या ज्या मागण्या आम्ही निवेदनामध्ये केलेल्या आहेत त्या मागण्यांचे निवेदन दिल्लीपासून तर वरणगाव फॅक्टरी, पुण्यापासून तर संपूर्ण मंत्रालयापर्यंत आम्ही या ठिकाणी आज पाठवलेले आहेत. आणि या ठिकाणी हा पर्दाफाश जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन जारी राहील. तेव्हा सर्व कामगारांनी, सर्व दहा संघटनांच्या कार्यकर्त्यांनी व सर्व जनतेने मोठ्या प्रमाणामध्ये या पर्दाफाश जन आंदोलनात सहभागी व्हायचं आहे. जय संविधान.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी भेटी के बरी के बरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्या मंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.